लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी तालुक्यातील डोंगरकडा येथे शासन परवानगी नसताना जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि त्यांच्या अधीनस्थ असलेल्या कार्यकारी अभियंता आणि लेखावित्त अधिकारी यांच्या मूकसंमतीने 44 लाख नागरी सुविधा डीपी डीसी हेडमधील मोठ्या ग्रामपंचायतीचा रस्ता अनधिकृतरित्या शासन निर्णयाला डावलून सिमेंट रस्ते देता येत नसताना आर्थिक लाभापायी जिल्ह्यात टेंडर स्कॅम सुरू असल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीने केलाय. त्या अनुषंगाने कारवाई करण्याचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले आहे.
हिंगोली जिल्हा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने हिंगोली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब यांच्यासोबत अनेक विषयांवरती चर्चा झाली. जिल्ह्यामधला सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे डीपीडीसी अंतर्गत ग्रामपंचायतीमधील नागरी सुविधामध्ये सिमेंटचे रस्ते करता येतात का? जर करता येतात तर कोणत्या पद्धतीने आणि कोणत्या नियमाच्या आधारे करता येतात, याचं उत्तर आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना मागितले. या पाठीमागचं कारण असं आहे की जिल्हा परिषदेचे सीओ, जिल्हा परिषदेचे अधिकारी अत्यंत मुजोर पद्धतीनं गेली एका वर्षापासून या प्रकरणामध्ये, डोंगरगडाच्या प्रकरणामध्ये मुजोरी पद्धतीनं वागत आहेत. त्याच्या अनेक तक्रारी देऊन सुद्धा आम्हाला गेली माहिती अधिकारमध्ये सुद्धा नागरिक सुविधामध्ये सिमेंट रस्ते करता येतात का किंवा नाही करता येत याचं हो किंवा नाही मध्ये सुद्धा उत्तर हिंगोलीच्या जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी दिलेलं नाही. हिंगोली जिल्ह्यामध्ये मॅनेज टेंडर स्कॅम म्हणजे प्रत्येक गेली 3 वर्षामध्ये प्रत्येक टेंडरमध्ये जे मॅनेजमेंट संबंधित अधिकारी व टेंडर लावणारे लोक करत आहेत, त्या बाबतीत जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली जिल्हाधिकारी साहेबांना वंचित बहुजन आघाडी जिल्ह्याच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये एकाच आयबी ॲड्रेसहून टेंडर भरणे, तीनच एजन्सींना गेली 3 वर्षामध्ये नागरिक सुविधेमध्ये टेंडर देणे म्हणजे इतर कोणत्याही होतकरू इंजिनियरला किंवा होतकरू व्यक्तींना कोणतंही टेंडर हिंगोली जिल्ह्यामध्ये दिल्या जात नाही. हा सगळ्यात मोठा फक्त पैशाचा व्यवहार आणि पर्सेंटेज घेऊन, पैसे घेऊन हे संबंधित टेंडर लावल्या जात आहे, असा आरोप आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने केलेला आहे. निवेदन जिल्हाधिकारी साहेबांना दिलेले आहे की यामधला जर हे मॅनेजमेंट टेंडर स्कॅम जर उघड जर झाला तर जिल्ह्यामधल्या अनेक होतकरू युवकांना, होतकरू इंजिनियरला टेंडर भरता येतील व संबंधित चांगले कामं करता येतील.
जिल्हाधिकारी यांना निवेदन देताना वंचित बहुजन आघाडीचे हिंगोली जिल्हा कार्याध्यक्ष राजकुमार इंगोले, जिल्हा महासचिव सिद्धोधन गायकवाड, युवा आघाडी जिल्हाध्यक्ष योगेश नरवाडे, कळमनुरी तालुका अध्यक्ष राजू कांबळे, रोहन पंडित, संतोष इंगोले, बबलू पोघे, बापूराव महाजन, दादाराव खंदारे आणि इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी मराठवाडा उपसंपादक अकबर शहा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.